आत्ताची सर्वात मोठी बातमी हाती येते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा दिलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा काँग्रेसचे पक्षश्रेष्ठींकडे सोपवलाय. मुलगा सुजय विखे यांना भाजपात प्रवेश केल्यापासून राधाकृष्ण विखे पाटील यांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू झाली होती, पण आपण राजीनामा देणार नसल्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं होतं. पण अखेर त्यांनी राजीनामा दिलाय. मुलाने भाजपात प्रवेश म्हणून मी विधानसभेत विरोधी पक्ष नेतेपदाचा राजीनामा देणार नाही, पक्ष देईल ती जबाबदारी मी पार पाडेन असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं होतं. सुजय विखे यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदाच घेतलेल्या पत्रकार परिषदेत राधाकृष्ण विखे पाटील यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य करत राजीनामा देणार नसल्याचं म्हटलं होतं. नगरच्या जागेबाबत आघाडीचा कुठलाही निर्णय झाला नव्हता. अशावेळी शरद पवारांनी आमचे वडील बाळासाहेब यांच्याबाबत केलेलं विधान दुर्दैवी होतं, याचं मला व्यक्तिशः वाईट वाटलं. आघाडीत सदस्य असताना आमचे वडील हयात नसताना त्यावर टिप्पणी करणं पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्याला शोभणार नव्हतं. पवारांचे विधान आल्यानंतर सुजयने भाजपात जाण्याचा निर्णय घेतला, तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय होता असंही राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं होतं. यावेळी त्यांनी नगरच्या जागेवरून सुरू असलेल्या संघर्षाबाबत स्पष्टीकरण दिले होते. विखे म्हणाले होते की माझ्या मुलासाठी हा सर्व संघर्ष उभा राहिला हे मुळातच चुकीचे आहे. गेल्या तीन चार महिन्यापासून काँग्रेस राष्ट्रवादीच्या जागांसाठी वाटाघाटी सुरू होत्या. यामध्ये काही जागांबाबत अदलाबदलीचा राष्ट्रवादीचा आग्रह होता. नगरच्या जागेवरून राष्ट्रवादीला सलग तीनदा पराभव झाला आहे, त्यामुळे ही जागा काँग्रेसला मिळाली तर आघाडीची एक जागा वाढेल अशी माझी भूमिका होती.